नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे सोयाबीन बाजार भाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा, त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती सोलापूर आवक आली आहे 65 क्विंटल, किमान दर 4630 रुपये, कमाल दर 4815 रुपये, सर्वसाधारण दर 4735 रुपये जात आहे लोकल सोयाबीन. पुढील बाजार समिती अमरावती आवक आली 1224 क्विंटल, किमान दर 4450 रुपये, कमाल दर 4750 रुपये, सर्वसाधारण दर 4600. पुढील बाजार समिती नागपूर आवक आली आहे 198 क्विंटल, किमान दर 4200 रुपये, कमाल दर 4750 रुपये, सर्वसाधारण दर 4613 रुपये जात आहे लोकल सोयाबीन. हिंगोली आवक आली 300 क्विंटल, किमान दर 4350 रुपये, कमाल दर 4850 रुपये, सर्वसाधारण दर 4600 रुपये जात आहे लोकल सोयाबीन.